लोकप्रश्न न्यूज 24 जनतेच्या आवाजाचा व्यासपीठ जगामधून आता एक बातमी येते उत्तर महाराष्ट्रामध्ये अक्षय तृतीयाला मातीच्या घागरीला मोठ्या प्रमाणात मागणी होत असते गरिबांपासून श्रीमंतांपर्यंत प्रत्येक घरामध्ये मातीच्या घागरची पूजा केली जाते त्यासाठी घागर बनवण्यासाठी अक्षय तृतीयाच्या आधी दोन महिन्यांपासून कामाला लागलेले कारागिर असतात घरातील सर्व सदस्य घागर बनवण्यासाठी मेहनत करत असतात घागर बनवण्यासाठी लागणारा कच्चा माल बाहेरून आणावा लागत असतो आणि त्यानंतर या मातीला पाण्यात भिजवून गोळा करून घागर बनवली जाते मातीपासून घागर बनवल्यानंतर त्या घागरीला कचरा लाखापासून भाजवलं अक्षय ग्रामीण भागात विक्रीसाठी काही व्यापारी होलसेल भावात घेऊन जातात तर अक्षय तृतीय दिवशी स्वतः नागरिकांना विक्री करता केली जाते गेल्या दोन महिन्यांपासून संपूर्ण कुटुंब पहाटे चार वाजल्यापासून रात्रीचे दहा वाजेपर्यंत घागर बनवण्याचं काम करतात दोन महिन्यापासून आम्ही आठशे तुर्थीयाची घागर तयार करतो आणि लहान मुलाबाळांना म्हणजे काम करून त्यांच्याकडून आम्ही थोडाफार काम करून घेतो आम्ही सकाळी चार वाजेपासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा व्यवसाय करत असतो पण आम्हाला म्हणजे एक दोन कमीत कमी आ, दोन महिन मै, दोन महिन्यापासून आम्हाला घागऱ्या लागावे लागते आणि अक्षय चतुर्थी वेळेस आम्ही सर्वजण दहा लोक असून दोन तीन तीन दोन दोन तीन तीनशे घागर करून आम्ही एकत्र विकू शकतो संपूर्ण मक... कुटुंब हेच काम करतात हो करता। आमच्या संपूर्ण कुटुंब हे गारा मातीचे काम करत आहे कर तर भाव काय हा गागरचे रेट आमची आम्ही मागच्या वर्षापासून शंभर रुपयेच ठेवले आणि या वर्षाला या वर्षाला पण आम्ही शंभर रुपये देणार आहे हो कच्च्या जो मटेरियल हो, आहे याच्यामध्ये हो कच्च्या मटेरियल मध्ये आमच्या आम्हाला मातीची टीप आता अडीच हजार रुपयाला पडते रेलच्या मारुती जवळची माती आणि त्याच्यात दुसरी मिक्स माती येते ती सुद्धा आम्हाला हजार रुपयाची ट्रीप पडते मेहनतीचे काम आहे हो सर्व मेहनतीचे परंतु पारंपरिक आपण काम करत आहे आम्ही पारंपरिक हा व्यवसाय करायला आम्हाला दुसरा या व्यवसाय याच्याऐवजी आम्हाला दुसरा व्यवसाय कोणता नाही नाही आम्हाला सर्व मटेरियल अगोदर फुकट भेटत होत पण आम्हाला काडी कचरे सुद्धा विकत आणावं लागतंय त्या पूजेसाठी लागत असत हो पूजेसाठी लागतात आणि आपले पितृ असतात ना त्यांना पाणी पासताय असं पूर्वजांपासून केलेलं आहे परंपरा परंपरा आहे त्यासाठी आपण दोन महिन्यापासून आपण लागत बनवायला लागत असतो कसं याची या या पद्धत कशी बनवून पद्धत पहिले त्याच्या मातीच्या गोळा तयार करावं लागतो मग अशा लहान लहान घागरे अशा तयार कराव्या लागतात असं टोकून असं तयार करावं लागतं त्यानंतर भाजावं लागतं त्यानं शोकून पूर्ण शेकावं लागतं मग ते भाजप तयार होते हो मग नंतर मग ते विक्रीला जात हो मग अक्षयाला विक्रीला चालू होते त्याची विक्री घरातले किती सदस्य जे आमच्या घरात सहा सदस्य सहा पूर्ण कामाला हेच काम करत असतात हो अच्छा हे जे कच्चा मटेरियल लागत हे आपल्याला विकत आणावं लागत हो संपूर्ण विकत घ्यावं लागतं विकत घ्यावं लागत हे मातीचे परमिट काढावं लागतं मातीचे परमिट भेटल्यावर माती तिकडून घ्यावं लागतं बरोबर आणि शेकण्यासाठी आणखी मग ते शेकण्यासाठी ते वेगळे लाकडं ते कचर सर्व विकत घ्यावं लागतं विकत आणावं लागतं हो मग नंतर मग विक्रीसाठी आपलं कुठे कुठे जाते विक्रीला हे खेड्यावर दिलेला माल आहे तिकडे जातो आणि बाकी मग गावात सारखा तरी काय आता पन्नास रुपये व्यापारीच्या भाव चालू सध्या स्थितीला आणि असं विक्रीसाठी जर ठेवलं तर किती जाईल विक्रीसाठी ठेवलं तर ते जाईल ऐंशी रुपयाला सत्तर ऐंशी रुपयाला राजकीय सामाजिक शैक्षणिक आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत हो। आहोत पाहत रहा हिंगोली लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी